नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुमचं पुन्हा एकदा Udyogshil Shetkari या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज जी आपण व्हिडिओ बनवणार आहोत, या व्हिडिओमध्ये आपण कोबी लागवड, मी जवळजवळ टाकळी खातगाव या गावामध्ये 1 एकरामध्ये आपण कोबी लागवड करणार आहोत. तर आपण कोबी लागवड करण्यासाठी जवळजवळ 1 एकराच्या क्षेत्रामध्ये 35,000 ते 40,000 रोपांची लागवड होत असते. तर मी 35,000 कोबीचे रोपं नर्सरीमधून घेऊन आलेलो आहोत. आणि कोबीचे रोपं तुम्ही मागे पाहू शकता, कोबीचे रोपांचे ट्रे ठेवलेले आहेत आणि त्या रोपांची लगेच शेतामध्ये लागवड देखील चालू आहे. आणि कोबीच्या रोपामध्ये जवळजवळ एका ट्रेमध्ये 125 रोपं बसतात. 125 रोपं आपण एका ट्रेमध्ये, तसे जवळजवळ 281 मी ट्रे घेऊन आलेलो आहोत. आणि जवळजवळ 35,000 रोपं मी नर्सरीतून आणलेले आहेत. तर 35,000 रोपांसाठी आपल्याला 35,000 रुपये खर्च आलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता रोपं अतिशय योग्य आपल्याला रोपं मिळाले आहेत. चला मग आपण आता किंमतची चर्चा आपण कशा पद्धतीने रोपं आणले त्याची चर्चा झाल्यानंतर आता आपण शेतामध्ये जाऊन लागवड कशा पद्धतीने करायची, किती फूट अंतर ठेवायचे, का कसं बेड पद्धती असतात, ड्रीप व्यवस्थापन आपण कसं केलेले आहे त्याची चर्चा आपण शेतामध्ये जाऊन करू. तर आपण आपल्या 1 एकरच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता आपण ड्रीपचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे. बेड बांधून घेतलेले आहेत आणि बेडमध्ये आपण पाण्याचं व्यवस्थापन ड्रीपने व्यवस्थितरित्या केलं आहे. म्हणजे आपल्या एका बटनवर आपण पाण्याची व्यवस्था करू शकतो. तर तुम्ही पाहू शकता की किती अंतरावर आपण लागवड जी आहे आपण ती केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता एका लाईनीमध्ये आपण 4 रोपांचं लागवड केलेली आहे. हे 4 रोपांची आपण लागवड केली, तुम्ही पाहू शकता. तर हे जे अंतर आहे, या रोपामध्ये जे अंतर आहे, या रोपांमध्ये किती अंतर आहे आपण तुम्हाला सांगतो. तर जवळजवळ ह्या रोपांमध्ये आणि ह्या रोपामध्ये 1 फुटाचं अंतर आहे. म्हणजे सर्व रोपांमध्ये 1-1 फुटाचं अंतर ठेवून आपण लागवड करायची आहे. त्यानंतर ह्या रोपामध्ये आणि या रोपामध्ये किती अंतर आहे ते पण तुम्हाला सांगतो. त्याच्यात सुद्धा 1 फुटाचं अंतर आहे. म्हणजे थोडक्यात आपण फूट बाय फूट अशी लागवड केलेली आहे. ह्या दोघांचं अंतर फूट बाय फूट आहे आणि तुम्ही पाहू शकता याचा पण फूट बाय फूट अंतर आहे. तर फूट बाय फूट आपण सर्व बेडवर म्हणजे एका बेडवर जवळजवळ 4 रोपं येतील अशा पद्धतीने लागवड केली आणि त्यानुसार पाणी व्यवस्थापन केलेलं आहे. तर आपण हे जे कोबी लागवडचं जे व्हिडिओ पाहिले आहे, तर आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा. शेअर केल्यामुळं अजून शेतकऱ्यांचं मनोबल वाढतं, नवीन नवीन उपक्रम शेतीमध्ये करण्याचं त्यांना धाडस मिळतं. आणि खरं तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला अशाच विविध शेतीच्या व्हिडिओ मिळत राहतील. तर असंच प्रेम ठेवा आणि शेतीमध्ये प्रगती करत राहा. धन्यवाद, मनापासून धन्यवाद. बाय.